Dharmveer दोन या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर चांगलीच बंपर कमाई केल्याचे चित्र दिसून येत आहे. अवघ्या तीन दिवसात प्रसाद ओकच्या Dharmveer दोन या सिनेमाने देशात सात पॉईंट ब्याण्णव कोटींचा गल्ला हा कमावला आहे. आता Dharmveer दोन सिनेमा कमाईच्या बाबतीत बॉक्स ऑफिसवर नवा रेकॉर्ड रचतो का हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं ठरणार आहे. Dharmveer दोन या सिनेमात प्रसाद ओकने anand dighe यांची भूमिका साकारली आहे. या सिनेमातून आनंद दिघेंच्या हिंदुत्वाची गोष्ट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर pravin tardeंनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलं आहे. अर्थात हा सिनेमा आता प्रदर्शित होऊन नुकतेच तीन दिवस झाले आहेत, परंतु या तीन दिवसात त्याने चांगलाच गल्ला हा कमावला आहे. त्यामुळे पुढे नेमकं काय होणार हे पाहणं नक्कीच उत्सुकतेचं असणार. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा पिक्चर पाहून तुमचं मत काय आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि ताजे अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.